मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा डार्क सर्कल किंवा काळी वर्तुळे असण्याची कारणे काय आहेत. नंबर 1, थकवा. आवश्यकतेपेक्षा जास्त झोपणे, खूप थकवा किंवा झोपेच्या समस्येमुळे रात्री उशिरापर्यंत जागं राहण्यामुळेही डार्क सर्कलची समस्या उद्भवू शकते. अपुऱ्या झोपेमुळे डोळ्यांच्या चारही बाजूची त्वचा कमकुवत आणि सैल पडते. त्यामुळे त्वचेच्या खालील बाजूस असलेल्या रक्तवाहिन्या आणि डार्क टिश्यूंच्या एकत्रितपणामुळे काळी वर्तुळे तयार होतात. कमी झोपही डोळ्यांच्या खाली द्रव तयार होण्यास कारणीभूत ठरते. त्यामुळे डोळ्याखालील त्वचा सुकल्यासारखी दिसते. त्यामुळे अनेक वेळा जे डार्क सर्कल दिसतात ते तुमच्या सुजलेल्या पापण्यांची सावली असते. नंबर 2, वय. वय वाढणे हेही डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे बनण्याचे सामान्य कारण असू शकते. जसजसं तुमचं वय वाढतं तसतशी तुमची त्वचा सैल होण्यास सुरुवात होते. त्वचेला खेचून ठेवणारे फॅट आणि कोलोनही कमी होऊन संपुष्टात येतात. जेव्हा हे फॅट आणि कोलोन संपतात तसे त्वचेच्या खाली असलेल्या नसांचा रंग गडद होण्यास सुरुवात होते. त्यामुळे सैल पडलेल्या त्वचेच्या खाली नस बाहेर दिसू लागते आणि डोळ्यांच्या आजूबाजूच्या त्वचेचा रंग गडद दिसू लागतो. नंबर 3, डोळ्यांचा थकवा. बहुतांश वेळा अति टीव्ही पाहिल्यामुळे किंवा कॉम्प्युटर स्क्रीनच्या समोर जास्त बसल्यामुळे डोळ्यांना थकवा जाणवतो. या थकव्यामुळे डोळ्यांच्या आजूबाजूच्या नसा पसरतात. त्यामुळे डोळ्यांच्या जवळपासची त्वचा डार्क दिसायला लागते. नंबर 4, ॲलर्जी. अनेक वेळा ॲलर्जीमुळे होणाऱ्या रिॲक्शन आणि डोळ्यांच्या कोरडेपणामुळेही डार्क सर्कल वाढू लागतात. शरीराचे बचावतंत्र नुकसान पोहोचवणाऱ्या बॅक्टेरियाशी निपटण्यासाठी हिस्टामाइन्स रिलीज करतात. हिस्टामाइन्समुळे नसा पसरतात आणि त्यांचा रंग गडद होतो. त्याचबरोबर ते त्वचेच्या खाली आणखी जास्त दिसू लागतात. ॲलर्जीशिवाय खाज, लाल चकत्या पडणे आणि जेव्हा डोळे सुजतात तेव्हाही शरीर हिस्टामाइनला सक्रिय करू शकतो. ॲलर्जीमुळे अनेक वेळा डोळ्यांच्या त्वचेच्या बाजूला खाजवण्याचा मोह होतो. त्यामुळे त्रास वाढतो आणि त्यामुळे नसा सुजणे आणि तुटण्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळेही डोळ्यांच्या चारही बाजूला काळे वर्तुळे येऊ शकतात. नंबर 5, पाण्याची कमतरता. शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळेही डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळे होणे ही सामान्य गोष्ट आहे. शरीराला योग्य प्रमाणात पाणी मिळाले नाही तर डोळ्यांच्या खालील त्वचा निर्जीव होते आणि कोरडी दिसू लागते. डोळ्यांच्या खालील हाडं त्वचेच्या जवळ असल्यामुळेही असे होते. नंबर 6, उन्हामुळे. उन्हात जास्त वेळ राहिल्याने शरीरात जास्त प्रमाणात मेलॅनिन तयार होते. मेलॅनिन हा त्वचेचा स्वतःचा रंग देतो.
आवश्यकतेपेक्षा जास्त काळ उन्हात राहिल्याने डोळ्याच्या चारही बाजूच्या त्वचेचा रंग गडद होऊ शकतो. नंबर 7, अनुवंशिक किंवा जेनेटिक्स. जर कुटुंबातील कोणाला डार्क सर्कलची समस्या असेल तर ती तुम्हालाही जाणवू शकते. काहींना याची लक्षणे लहानपणीच दिसू लागतात, तर अनेकांना वय वाढण्याबरोबर वर्तुळे वाढू लागतात किंवा कमी होऊ लागतात. नंबर 8, इतर आजारांमुळे. अनेक वेळा काही आजारांमुळेही डार्क सर्कल होऊ शकतात. थायरॉइडमुळेही डोळ्यांच्या चारी बाजूला डार्क सर्कल होतात. काही औषधांच्या सेवनामुळेही ही समस्या उद्भवू शकते. डार्क सर्कल दूर करण्याचे घरगुती उपाय. नंबर 1, टोमॅटो आणि लिंबू. टोमॅटो डार्क सर्कल कमी करण्याबरोबरच त्वचा मुलायमही बनवते. तुम्ही 1 चमचा टोमॅटोचा ज्यूस घ्या, त्यात 1 चमचा लिंबू मिसळा आणि त्याचे मिश्रण डोळ्याभोवती लावा. 10 मिनिटांपर्यंत ठेवा आणि त्यानंतर धुवून घ्या. हा उपाय दिवसातून 2 वेळा केल्यानंतर डार्क सर्कल हळूहळू कमी होऊ लागतात. नंबर 2, बटाट्याचा रस. डार्क सर्कलची समस्या दूर करण्यासाठी बटाटा रामबाण उपाय आहे. कच्च्या बटाट्याचा ज्यूस काढून घ्या. कापसाचा छोटा तुकडा बटाट्याच्या रसात भिजवून डोळ्यांभोवती ठेवा. काळी वर्तुळे असलेल्या संपूर्ण भागावर कापूस ठेवला जाईल याची काळजी घ्या. एका आठवड्याच्या आत तुम्हाला परिणाम दिसायला सुरुवात होईल. Number 3, tea bag. Tea बॅगच्या मदतीनेही तुम्ही डार्क सर्कलपासून सुटका करून घेऊ शकता. यासाठी ग्रीन टीची बॅग चांगली असते. ग्रीन टी बॅगच्या वापरानंतर ती फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा ही टी बॅग पूर्णपणे थंड होईल तेव्हा ती डोळ्यांवर ठेवून द्या. ही प्रक्रिया आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा करू शकतो. नंबर 4, बदामाचे तेल. बदामात मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई आढळते. बदामाचे तेल त्वचा कोमल बनवण्यास मदत करते. डार्क सर्कलसाठी रात्री थोडेसे बदाम तेल डोळ्यांच्या आसपास लावावे. हलक्या हाताने मसाज करा आणि झोपा. सकाळी उठून डोळे थंड पाण्याने चांगल्या पद्धतीने धुवून घ्या. एका आठवड्यात याचा परिणाम दिसायला सुरुवात होईल. नंबर 5, थंड दूध. थंड दुधाचा सातत्याने वापर केल्याने केवळ डार्क सर्कल संपुष्टात येत नाहीत तर डोळेही चांगले होतात. तुम्हाला फक्त कापसाचा बोळा एका भांड्यात ठेवलेल्या थंड दुधात बुडवायचा आणि पुन्हा ते डार्क सर्कल्स असलेल्या जागी ठेवायचे. हे लक्षात ठेवा की डार्क सर्कल असणारा संपूर्ण भाग झाकलेला असावा. 10 मिनिटांपर्यंत कापूस ठेवा आणि नंतर साध्या पाण्याने डोळे धुवून घ्या. नंबर 6, संत्र्याचा ज्यूस. संत्र्याच्या ज्यूसचा डार्क सर्कल हटवण्यासाठी उपयोग करता येऊ शकतो. संत्र्याच्या ज्यूसमध्ये काही थेंब ग्लिसरीन मिसळा. हे मिश्रण डार्क सर्कल्स असलेल्या ठिकाणी लावा. हळूहळू डार्क सर्कल्स नष्ट होतील आणि डोळ्यांची नैसर्गिक चमकही वाढू लागेल. नंबर 7, काकडी. तुम्ही टीव्ही किंवा ब्युटी पार्लरमध्ये लोक डोळ्यांवर काकडीचे स्लाइस ठेवल्याचे पाहिले असेल.
काकडीचे स्लाइस केवळ फॅशन म्हणून ठेवले जात नाही, डोळ्यांच्या आरोग्यासाठी काकडी खूप चांगली आहे. यासाठी तुम्हाला काकडी अर्धा तासापर्यंत फ्रीजमध्ये ठेवावी लागेल आणि पुन्हा ती कापून त्याची स्लाइस डोळ्यावर ठेवावे लागतील. हे स्लाइस 10 मिनिटांपर्यंत डोळ्यावर राहू द्या आणि पुन्हा डोळे धुवून घ्या. तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल आणि काही दिवसातच डार्क सर्कल्सही कमी होऊ लागतील. नंबर 8, पुदिन्याची पाने. पुदिन्याचा वापर डार्क सर्कल्स हटवण्यासाठी केला जाऊ शकतो. पुदिन्याची काही पाने बारीक करून त्याची पेस्ट बनवा. ही पेस्ट डार्क सर्कल असलेल्या जागी लावा. ही पेस्ट रोज रात्री लावा. आठवड्याभरात तुम्हाला फरक दिसायला लागेल. नंबर 9, गुलाबजल. त्वचेच्या देखभालीसाठी गुलाबजलला कोणताच पर्याय नाही. गुलाबजल तुम्ही क्लिन्झिंग आणि डार्क सर्कल मिटवण्यासाठी वापरू शकता. कापूस गुलाबजलमध्ये भिजवून डार्क सर्कल असलेल्या भागावर ठेवा. 15 मिनिटं कापूस डोळ्याभोवती ठेवा आणि पुन्हा थंड पाण्याने डोळे धुवून घ्या. 1 महिन्यापर्यंत सातत्याने ही प्रक्रिया केल्यानंतर फरक दिसू लागेल. नंबर 10, ताक आणि हळद. हळद अँटीबायोटिक असते आणि ती भाज्यांबरोबरच दुधात घालून पिताही येते. त्याचबरोबर जखम झाल्यास त्यावर लावलीही जाते. तर जेवल्यानंतर ताक पिणे चांगले असल्याचे मानले जाते. तुम्ही 2 चमचे ताक घ्या आणि त्यात चमचाभर हळद मिसळा. पुन्हा ही पेस्ट डार्क सर्कल असलेल्या जागेवर लावा आणि 10 मिनिटांपर्यंत राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने डोळे धुवून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.